अरे अरे लहान आहे बाजूला.
का बरं आम्ही गोला कुठतो का? लाज वाटायला पाहिजे.
त्याला पागल आहे का? बाय. अगं आधी काय रे, हे वेळा, अरे आपण मुलगी बघायला आलो, त्यांना किती आनंद झाला, फटाके फोडताय.
फटाकडे नाही फोडताय तो, खपाखप जोडताय. त्याला लग्न करून घ्यायचंय नाही ते त्याच्या बहिणीला लग्न झाल्यावर सांगतो तुला.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे बघ, इकडे ये, मुलगी आलेली आहे, समक्ष बघून घे.
हो
उद्या तुझी कोणतीही तक्रार आम्ही ऐकून घेणार नाही, समजलं?
बरं काका. हो हो
जा.
काका इकडे. हिचं मुंडक कुठे आहे रे काका?
तिचं मुंडकं बनवायला टाकलंय, पुढच्या महिन्यात येणार आहे.
मुंडक बनवायला टाकलं, पुढच्या महिन्यात येईल, हात दुसऱ्या महिन्यात येतील, पाय तिसऱ्या महिन्यात येतील.
हं, येणार आहे.
ऐन टाइमला कंपनी पण पडली, मग मी काय करू? नको नको आई नको, दुसरी पार्टा पार्टावाली नको रे काका.
<laughs> वेळा तसं नाही रे, ही भारतीय संस्कृती आहे, आपल्या भारतीय मुलीने जपली आहे.
हा हा बर.
तिला पाहण्याकरता जर पाहुणे आले तर मुलगी आपला चेहरा पदराच्या आड लपवते रे.
हा अरे हा, घूंघट की यार से दिलबर का. काका ए काका ए आपा ए, इकडे वय ना, लग्न मोडून टाकशील काका तू आयुष्यामध्ये. जमू दे ना,
गाणं लागलं का मला दम निघत नाही साला.
दम काढ रे काका.
हम्म. हा, काय रीत पद्धत
मी पाणी सांगतो, तांब्या आणि गल्लास भरून घेऊन ये
मुळीच नाही, बंद
हा
लवकर.
करा.
हा
काय झालं?
तुमच्या घरी आलो म्हणून आमचा अपमान करता?
हा
म्हणजे अपमान?
सुशिक्षित घराण्यातला मुलगा, परदेशात शिकलेला मुलगा तांब्या ग्लासमध्ये पाणी पित नाही.
हा बरं, हॅलो, मग ढोसलतो कशात?
तगारी आणा नाही तर मग बादली आणा.
नाही तर मग डायरेक्ट आहे मधून बुच काढून आणा म्हणा.
आलं पाणी.
पाणी आलं.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
हा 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 पाणी पिएंगे हम. काका घरी जा.
मला माहिती होतं मुलगी पाहिली म्हणजे तुला घाम फुटणार.
अरे गामने फुटला इथं खरंच उलट्या बावल्या हिला मुंडकानी घरी झाले तर मग काका तोंडात पाणी फेकून दिलं बाप.
थांब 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 थांब. आम्ही शहाणे समजदार माणसं कशा करता आहोत? हे घे. अरे रीतिरिवाजाने मी आता त्या मुलीजवळ जाणार, तिच्या हातात नियमाने पैसे देणार, नंतर तिचं मूत केंद्र पाहणार.
हा हा तिथं जाऊन मग असं तीर्थ घेणार काका.
म्हणजे
मुखचंद्र मुखचंद्र
मुखचंद्रान मी काय म्हटलं?
मूत केंद्र घालून दिलं.
सरकतो माणूस, सरकतो वय
सरकू नको मार खाशील तू, खाशील तर खाशी, आम्हाला बी खाऊ वाटशी ना.
बोटी.
काका गण बोट्या होत्या, बेटी बेटी
बेटा साडी सोड.
आणि भोंगडी फिर म्हणा लोकांमध्ये.
अरे पदर बाजूला कर, मला चेहरा दाखव.
मग असं म्हणा.